नमस्कार, LOKSANDESH NEWS मध्ये आपले स्वागत. मी मयुरी कुंभार. पाहुयात आजच्या काही ठळक घडामोडी.
लाडकी बहीण विशाल पाटलांचे ऐकेल का की 1500 महिन्याला देणाऱ्या भाजपचं ऐकेल? पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांचा खासदार विशाल पाटील यांना त्यांनी टोला लगावला आहे. ते मिरजेत पत्रकार परिषदेत बोलत होते. यावेळी आमदार सुधीर घाटगे, सुरेशभाऊ खाडे, शेखर इनामदार आदी भाजप पदाधिकारी उपस्थित होते.
विजयी झालेले उमेदवार सुद्धा राष्ट्रवादीमध्ये आता आज प्रवेश करत आहेत.
हा, असं होऊ शकतं ना, त्याला काय अडचण आहे.
ते महायुतीतल्याच घटक पक्षामध्ये प्रवेश करत आहेत. ते काय भाजपवर नाराज आहेत किंवा एकंदरीत ते कामकाजावर नाराज आहेत.
मी तुम्हाला नेहमीच सोपी उदाहरणं सांगत असतो, जसं मगाशी कुटुंबाचं सांगितलं. एका कुटुंबामधला सुद्धा एक मुलगा आई वडिलांनी जन्माला घातला, हे तर निधी दिला म्हणतात, जन्माला घातला, मोठा केला, तो आई वडिलांना विचारत नाही आणि वेगळा राहतो बायकोचा आग्रह असल्यामुळे. तर त्यावेळेला आई वडिलांनी भिंतीवर डोकं आपटून जीव द्यायचा नसतो, परिस्थिती स्वीकारून आपला मार्गक्रमण करायचं असतं.
सांगलीचे खासदार विशाल पाटील म्हणाले, भाजप हा फसवा पक्ष आहे. दोन वेळा खासदार असलेले खासदारांनी सुद्धा हा पक्ष सोडला.
दोन वेळा हा.
फसवेपणाला कंटाळून. खासदार झालेले संजयकाका पाटील यांनी सुद्धा हा पक्ष फसवेपणाला कंटाळून पक्ष सोडला. महापालिकेला एकही रुपयाचा निधी भाजपने दिलेला नाही.
असं आहे की विशाल पाटील सांगतील ते लोक ऐकणार का प्रत्यक्ष झालेला विकास पाहून लोक मतदान करणार? हे आता नगरपालिकांचे निकाल लागतील 21ला, तेव्हा कळेल, महानगरपालिका निकालाच कळेल. असं आहे की 2 कोटी 42 लाख महिलांना 1,500 रुपये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण मिळते. त्यातल्या 1.5 कोटी महिलांच्या अकाउंटला त्यांच्या आयुष्यात पहिल्यांदा रुपये आहेत. ती ताई विशाल पाटलांचा ऐकेल का बीजेपीचा ऐकेल?
भाजपला लाडकी बहीणच लाडकी बहीण सावरणार आहे.
ते लाडकी बहीण एक, तुम्हाला जर वेळ असेल तर लाडकी बहीण एक, अजून 10 गोष्टी ऐकवतो ना. हा, तो शेतकरी प्रामुख्याने जिल्हा परिषद समोर आहे, तो शेतकरी किंवा त्यांची ओट्स शहरात पण आहेत, मुलं शिकायला असतात.
मुंबईत
जो शेतकरी वर्षाला 12,000 रुपये सरकार देतं, आम्ही एका 2.5 एकर कोरडवाहू जमीन असणाऱ्या शेतकऱ्याचा मुलगा आहे, त्यात झेपलं परवडलं नाही म्हणून माझे वडील कामगार झाले. त्या आम्हाला महिन्याला 1000 रुपये मिळणं याचं महत्व माहिती आहे. बियाण्यासाठी सुद्धा, हो दादा 500 रुपये द्या घेऊ, बियाणं आणायचं आहे, खताचं पोतं आणायचं आहे, तिथे 12,000 रुपये. आणि तुम्ही म्हणाल बंद करते बंद, वर्षानुवर्ष महाराष्ट्रामध्ये 7.5 हॉर्स पॉवरच्या खालच्या सगळ्या पंपाची वीज माफ, ही मोठी यादी देता येईल ना. मुलींचं शिक्षण माफ माहिती देता येईल. त्यामुळे तुम्ही एका वाक्यात प्रश्न विचारला, मी एका वाक्यात उत्तर दिलं. लोक विशाल पाटीलचं ऐकतील की या सगळ्या सवलती मिळतात म्हणून मोदींचं ऐकतील आणि देवेंद्रचं ऐकतील? हा,
मुंबईमध्ये लाडक्या बहीण योजनेमुळे तुम्ही शेतकऱ्यांच्या योजना सांगितल्या, या सगळ्या ठप्प आहेत जिल्ह्यात. गेल्या 6 महिन्यात 1 रुपया त्यांना आलेला नाही.
कुठली योजना ठप नाही,
त्यातील नमो शेतकऱ्याची नमो
कुठली योजना ठप नाही. हे 15 दिवसापूर्वीचा केंद्राचा हप्ता हा शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा झाला. आमची जी 100% मुलींची फी माफ ही EWS म्हणजे आर्थिक मागासांची तर 100% जमा झाली, कारण त्याचा मीच मंत्री आहे, छातीठोकपणे सांगेल. OBCची काही प्रमाणात राहिली आहे, SC STची काही प्रमाणात राहिलेली आहे, परंतु ते व्हेरिफिकेशनशी जोडलेलं असतं. त्यामुळे कुठलीही योजना ही पैशाअभावी आणि लाडकी बहीण लाडकी बहीण लाडकी बहीण करण्याचं कारण नाही, कारण आपल्याला सुद्धा सगळ्यांना लाडकी बहीण हे एक समाजातल्या महिलांचा कॉन्फिडन्स वाढवणारी. आता तर तुम्हाला माहिती आहे का की त्याला आता एक नवीन मॉड्यूल माननीय देवेंद्रजी जोडतायत, ज्याच्यामध्ये 1 लाखापर्यंत कर्ज तिला विदाऊट मॉर्गेज मिळेल, कारण गव्हर्नमेंट गॅरंटी असेल. दरमहा 1500 तुझ्या अकाउंट येणार, ट्राय पार्टी अग्रीमेंट होईल आणि एकही रुपयाची गहाणवट न देता तिला 1 लाख रुपये मिळाले, ती व्यवसाय करेल, त्यातून ती तो जो शब्द आलाय की ती लखपती व्हावी, लखपती दिदी नावाचा शब्द आला. 3 कोटी लखपती दिदी देशात झाल्या, महाराष्ट्रामध्ये त्या 1 कोटी करण्याचा प्रयत्न आहे. त्याच्यामध्ये या 1 लाखाचा हप्ता डायरेक्ट 1500 मधून जाणार. आता आमची दिदी कशाला मतदान काँग्रेसला आणि विशाल पाटलाला करेल? चला.
दादा माणिकराव.